Yes, good evening. थोडं वेळेपेक्षा लवकर आलो. लवकर म्हणजे कसं लवकर आलो आपण? 5, संध्याकाळी 7, कधी कधी 8 असे या दरम्यानच्या काळात भेटलोय. आणि हे सगळे होत असताना आज ज्या काही घडामोडी होत होत्या आणि त्या घडामोडीमध्ये बरेच विद्यार्थी मेसेज किंवा कॉल करून विचारत होते. मग म्हटलं की थोडासा लवकर तुमचा वेळ घ्यावा आणि या मुद्द्यावर आपण एक पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये बोलू. येस, एक्झाम होईल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांचा आता सध्या. येस ऋषिकेश, मी बोलतो त्यावर, बोलतो त्यावर, don't वरी. जे काही आपलं चालू आहे किंवा याच्यामध्ये जर काही उद्या बदल होतो आहे तर त्याच्याविषयीच बोलायला मी आज आलो आहे. आज आपला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा 15वा दिवस आहे. रूल ऑफ 369 मध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होतात मागच्या काही दिवसापासून आणि आपण आज कंटिन्यू आहोत इथपर्यंत. येस, <clears throat> लक्षात घ्या, जे काही होणार आहे किंवा जे काही चालू आहे ते आपल्यासाठी चालू आहे. त्याच्यामुळे बिनकामाचं पॅनिक, स्ट्रेस होऊन देऊ चालणार नाही. कारण की मी 2019 ची जाहिरात बघितलेली आहे आणि त्यावेळी ह्या गोष्टी गडबडल्या होत्या आणि नंतर खूप दिवस निकाल पेंडिंग होता आणि मग ते जॉईनिंग वगैरे या सगळ्या गोष्टी गडबडल्या. त्यामुळे कदाचित सरकार प्रयत्न करत आहे की परत अशा प्रकारच्या भूमिका व्हायला नको. अदरवाईज ही 2024 ची जाहिरात निकाल 25 मध्ये आणि मग नंतर जॉईनिंग 26-27 मध्ये असं व्हायला नको आहे, म्हणून सरकार प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. आज विधानसभेतले व्हिडिओ बहुतेक टेलिग्राम चॅनलवर सगळीकडे सर्क्युलेट झालेले आहेत. अभिमन्यू पवार साहेबांचे असतील किंवा रोहित पवार साहेबांचे असतील किंवा आणखीन जेवढे कोणी लोकांनी आपापल्या काही पक्षांचे प्रवक्ते पण बोललेले आहेत. सर्व लोक आपल्यासाठीच बोलत आहे, लक्षात घ्या. बिनकामाची आपली एनर्जी निगेटिव्ह याच्यामध्ये जाऊन द्यायची नाहीये, राईट ना? ठीक आहे, त्यामुळे कृपया अजिबात नाही प्रवीण, काहीतरी डिस्टर्ब व्हायची गरज नाहीये. लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं रिझन मला काय वाटतं की या दरम्यानच्या काळामध्ये मला अपेक्षित काय आहे विद्यार्थी म्हणून, <clears throat> विद्यार्थी म्हणून अपेक्षित काय आहे की हे का चालू आहे, हे जे सुरू आहे ना ते का चाललेलं आहे, का सुरू आहे, हे असं जे सुरू आहे ते का.
वाय? तर त्याचं कारण समजून घ्या, राईट ना? अजिबात डिस्टर्ब व्हायची गरज नाहीये. प्रवीण, पुन्हा एकदा लक्षात घ्या, मी पुन्हा सांगतो की जर आता आज दिवसभराचा जो राज्य विधानसभेतला आणि विधान परिषदेमध्ये जेवढे काही मुद्दे मांडले गेले विधानसभेत बहुतेक, तर या मुद्द्यांमध्ये एक आपल्याला मुद्दा लक्षात येतो की सरकारची भूमिका क्लिअर कट आहे की याच्यामध्ये गोंधळ उडायला नको. कारण की सर्वांना माहिती आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेचा एकदा फॉर्म भरला की तो डेटा बदलला जाणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. अशा प्रकारच्या अगोदरच्या वेगवेगळ्या केसेस पण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे काल संध्याकाळी जी आयोगाने भूमिका मांडली होती की आम्ही पूर्व परीक्षेनंतर बदलून देऊ शकतो, तर त्याच्यामध्ये अगोदरच्या केसेसच्या आणि या भूमिकेशी थोडीशी विसंगतता होती. <clears throat> त्यामुळे आता आपण अजिबात गडबड करायची गरज नाहीये. आता जोपर्यंत आयोगाचं नोटिफिकेशन येणार नाही तोपर्यंत आपण पकडून चालतो की काहीतरी मार्ग काढतील, आलं लक्षात? काहीतरी मार्ग काढतील. त्यामुळे आपण अभ्यास चालू ठेवू. मला माहिती आहे हे खूप जास्त अवघड आहे, या परिस्थितीमध्ये अभ्यास सुरू ठेवणं खरंच अवघड आहे. त्यामुळे काय माझं दुमत नाहीये किंवा मी असं म्हणणार नाही की जा आणि अभ्यास घेत बसा, हे it is difficult, right? मला माहिती आहे. परंतु पुन्हा एकदा हे आपण स्वतःशी बोलायचं आहे की हे जी सिच्युएशन आपण फेस करतोय ती का, कारण की उद्या भविष्यात होणारा जो राडा आहे आरक्षणाच्या मुद्द्यावर, की जेवढ्या लोकांना संधी मिळायला पाहिजे त्या त्या संधी डावलल्या जातील. एकाच वेळी दोन वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये रिझर्वेशन भरता येणार नाही, हे आपलं संविधानातलं कलम 15(6) आणि 16(6) नमूद करतंय. आलं लक्षात, राईट ना? ज्यांचा लाभ ऑलरेडी एक वर्ग घेत आहे तर तोच वर्ग दुसऱ्या याच्यामध्ये EWS मध्ये लाभ घेणार नाही. त्यामुळे हा मुद्दा उद्या कोर्टात गेला आणि केस पडल्या तर याच्यावर खूप जास्त लांबतील. त्यामुळे एखादा महिना जर एक्झाम पुढे जात असेल, पुन्हा एकदा लक्षात घ्या, एक्झाम जर पुढे गेली किती वेळ जाईल, तर पुन्हा अभिमन्यू पवार सर याला लीड करताय, तर मला असं वाटतं की त्यांच्या म्हणण्यानुसार जास्तीत जास्त एक महिना म्हटलेला आहे. कदाचित आयोग एक महिना किंवा पुन्हा एकदा 15 दिवस या पद्धतीने आपण म्हणूयात की एक्झाम कदाचित पुढे जाऊ शकते. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत आयोग हे 100% डिक्लेअर करेल. कळालं का? त्यामुळे असं कृपया होऊन देऊ नका की दरम्यानच्या काळामध्ये जे काही होतंय त्याच्यामुळं मला अभ्यासाला फटका बसतोय. तुम्ही घडामोडी समजून घ्या. रिझर्वेशन मुळे होणारा जो काही गोंधळ आहे, एकाच वर्गातील किंवा एकाच समुदायातला वेगवेगळ्या पद्धतीने मिळालेलं रिझर्वेशन आणि त्याच्यानंतर ही प्रक्रिया कोर्टामध्ये अडकणार नाही याची काळजी घेण्यासाठी सगळं चालू आहे. प्लस कृषीच्या जागा वाढवण्याचा जो मुद्दा मांडलेला आहे, तर जर आपल्याला इथे वेळ मिळतोय तर कृषीच्या जागा सुद्धा वाढलेल्या असतील, म्हणजे आपल्या बरोबरचे जे कृषी पदवीधर आहेत त्यांना सुद्धा एक संधी मिळेल, जी की अगोदरच यायला पाहिजे होती, परंतु काही कारणास्तव उपलब्ध झाली नाही. परंतु हे लक्षात घ्या, डेमोक्रेसी आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज महत्वाचा आहे. मग इथे काल परवा ट्विटर वॉर पण झालेला आहे किंवा ट्विटरवर अनेक मुलांनी प्रतिक्रिया कळवलेल्या आहेत की येथे काय व्हायला पाहिजे. तर सगळ्यांना माहिती आहे की याच पद्धतीने एक्झाम झाली तर थोडासा गोंधळ उडू शकतो आणि तो अवॉइड करण्यासाठी आज विधानसभेमध्ये वेगवेगळ्या पक्षातल्या आमदारांनी आपली भूमिका मांडली आणि ती मला असं वाटतं की न्यायी आहे, योग्य आहे. आलं लक्षात, राईट? त्यामुळे त्यांनी तर आणखीन जास्त अभ्यास करून मांडले असेल ना, त्यामुळे. आणि हे लक्षात घ्या, संविधान आपल्या राज्याच्या विधिमंडळामध्ये जेव्हा एखादी भूमिका मांडली जाते तर त्याला तितकं महत्व प्राप्त होतं. त्यामुळे याच्या पलीकडे किंवा याच्या अगेन्स्ट आयोग ऐकणार म्हणजे जाईल असं जनरली होत नाही, हा अजिबात नाही होत. याच्या अगेन्स्ट आयोग जाईल असं होणार नाही, राईट? आयोग कदाचित थोडासा वेळ घेईल, म्हणजे आज किंवा उद्यापर्यंत तर ते क्लिअर करेल. परंतु माझी भूमिका परत एकदा तीच राहिलेली आहे विद्यार्थी मित्रांसाठी की आज आपण अजिबात डिस्टर्ब न होता, ठीक आहे, तुम्ही आज चहा घ्यायला 15-20 मिनिटं घालवणार होते, 1 तास घालवा, हरकत नाही. परंतु या डिस्कशन नंतर 1 तास झाला की पुन्हा एकदा बसा आणि वाचत राहा. मग आता याच्यामध्ये अनेक विद्यार्थी मित्रांचे मेसेज आलेत की मग आता एक्झाम कॅन्सल झाली तर आमचं सेंटर पण बदलेल का वगैरे, ते पुढची गोष्ट आहे, त्याचा आणि आत्ताचा विचार करायचा नाही. ती परीक्षा जेव्हा होईल 15 दिवसांनी किंवा एका महिन्याने, एका महिन्याच्या पलीकडे परीक्षा जाऊ देणार नाही, हे पुन्हा एकदा अभिमन्यू पवार साहेबांनी सांगितलेलं आहे. आलं लक्षात, राईट? म्हणजे याचा अर्थ काय की सगळ्यांना म्हणजे एक्झाम लेट होणं हा सुद्धा एक मनस्ताप आहे, परंतु त्याच्याही पेक्षा जास्तीचा मनस्ताप आपल्याला एक जर जाहिरात एक्झाम प्रोसेसच जर न्यायालयात अडकली तर आपल्याला होणार आहे. त्यामुळे समजून घ्या आणि बिनकामाची चिडचिड होऊन देऊ नका. आलं लक्षात, right? Okay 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 okay, हा ठीक आहे इथपर्यंत. आता पुन्हा एकदा लक्षात घ्या, इथे आता जो मला मुद्दा सांगायचा आहे तो होपफुली क्लिअर आहे की आता हे what next, पुढे काय होईल, तर याच्या पुढे आपल्याला जोपर्यंत आयोग सांगणार नाही, यार काय आयोग सांगणार नाही तोपर्यंत आपण निष्कर्ष काढायचा नाही, राईट. म्हणजे पुन्हा एकदा आज मी परत एकदा अभ्यासाला बसणार आहे दुपारी ब्रेक, संध्याकाळच्या चहाच्या ब्रेक नंतर, किंवा काही लोकांना खूपच जास्त स्ट्रेस आला असेल तर त्यांनी थोडंसं एकटं चाला किंवा बाहेर फिरा, राईट ना, म्हणजे बगीच्यामध्ये संध्याकाळी वगैरे थोडंसं फिरा, जेणेकरून या एक्झामच्या प्रेशरच्या वातावरणामध्ये आपण आहोत तर थोडंसं रिलीफ वाटेल. परंतु आता जोपर्यंत जसं विधानसभेत झालं त्याला महत्व असतं, आलं लक्षात, राईट ना. राज्याच्या विधिमंडळामध्ये गोष्टी डिस्कस केल्या जातात, याचा अर्थ त्याला अत्यंत महत्व दिलेलं आहे, आलं लक्षात. आणि याच्यानंतर जेव्हा आयोग निर्णय घेईल तेव्हा घेईल, परंतु तोपर्यंत आपण त्या आहे त्याच दिवशी आम्ही एक्झाम देतो आहोत, याच पद्धतीने आपली भूमिका असायला पाहिजे, राईट. होपफुली दोन मुद्दे कळाले आहेत, होपफुली दोन मुद्दे कळालेले आहेत की या दरम्यानच्या काळामध्ये एक्झाम पुढे जाईल का, तर येस, जाण्याची शक्यता बळावलेली आहे, कारण की आज ज्या पद्धतीने विधानसभेत दिवसभर ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत राज्यसेवा पूर्व परीक्षेबद्दलच्या, आणि याच्यानंतर कधी जाईल आणि किती दिवस जाईल, एक महिन्यापेक्षा जास्त पुढे जाणार नाही, ते आपल्या हातात नाहीये. आता आपण व्यवस्थेचा भाग आहोत, या गोष्टी आपल्यासाठी चालू आहे, चिडचिड करायची नाही, हे लक्षात घ्या. एक महिना परवडणार आहे 2 वर्ष निकाल लांबण्यापेक्षा, आलं लक्षात, त्याच्यामुळे हे परवडणार आहे, राईट. त्यामुळे it is okay, शांत राहा, बरं चालू आहे, चांगलं चालू आहे, आलं लक्षात, राईट. या अनुषंगाने विचार करा, गडबड होऊन द्यायची नाही की आता किती वेळ आम्ही सहन करायचं. मला माहिती आहे विद्यार्थी म्हणून ही भूमिका खूप जास्त अवघड असणार आहे, परंतु संयम ही परीक्षा बघते आहे आणि तो संयम तुम्हाला दाखवून द्यायचा आहे की तुम्ही किती जरी आम्हाला त्रास दिला किंवा म्हणजे त्रास म्हणजे या परिस्थितीमध्ये आम्हाला किती जरी त्रास होत असला तरी पण अधिकारी म्हणून घडण्यासाठी अशा हजार गोष्टी उद्या तुमच्या आयुष्यात येणार आहे जेव्हा तुम्ही अधिकारी पदावर काम करायला जाणार आहात, आलं लक्षात. दररोज इतका स्ट्रेस असणार आहे, मग त्या केसमध्ये मी असंच कुठेतरी जाऊन डिस्टर्ब होणार आहे का, तर ते परवडणार नाहीये. असं समजा की उद्या तुम्ही व्यवस्थेचा भाग आहात आणि मनासारख्या विरुद्ध खूप साऱ्या गोष्टी होत आहे आणि तेव्हा तुम्ही कसं वागणार आहात ते आत्ताच ठरवा आणि आत्ताच त्या पद्धतीने शांत राहायचा प्रयत्न करा. होपफुली मला ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्या सांगायचा प्रयत्न मी केला, राईट. कोणत्या किती जागा निघतील याच्याबद्दल काही नाही, आलं लक्षात. येस, योगेश म्हणतो की अंतिम सत्य एक्झाम आहे, अभ्यास आहे, येस बरोबर आहे, परंतु आपल्या बरोबरचे अनेक मित्र या दरम्यानच्या काळामध्ये थोडेसे गडबडलेले आहेत, आपल्याला ते परवडणार नाही, म्हणून मी थोडासा लवकर आणि आज ज्या कालच्या गोष्टी प्रॉमिस केल्या होत्या लेटर फ्रॉम फ्युचर वगैरे त्या सगळ्या मागे राहिल्या, कारण की आजची प्रायोरिटी ही तुम्हाला शांत करण्याची असायला पाहिजे होती, या अनुषंगाने मी सांगतो आहे, राईट.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली पीके जे म्हणतायत सर हा गोंधळ आधीच संपला पाहिजे, पुन्हा जाहिरात न्यायालयात जाऊ नये. त्यामुळे हे स्वतःला सांगा की ठीक आहे, चांगलं होतंय बाबा आपल्या बरोबर, काही हरकत नाही, एक्झाम पुढे जात असेल तर मला चालणार आहे, एका महिन्याने मोठा मोठा फरक पडणार नाहीये. त्यावेळी आपण 2 वर्ष न्यायालयात ही प्रोसेस लांबण्यापेक्षा हे बरं आहे. त्यामुळे चांगलं शोधा पुन्हा एकदा, राईट ना. जी कोणती आपत्ती आपल्यावर कोसळली असली ना त्यातून काय नवीन आपल्याला चांगली बाब शोधता येते ती बघा आणि त्या पद्धतीने विचार करा कृपया, प्लीज. आलं लक्षात? राईट, ठीक आहे, ओके, येस येस येस, ठीक आहे. चला, मसल पेन, आजारी पडलाय सॅम तुझ्यासाठी, ठीक आहे. आवाज वाढवा, आवाज येतोय ना व्यवस्थित? सेंटर चेंज होईल का की ऑप्शन देतील? अमृता मॅम आता याच्याबद्दल काही बोलायचं नाही आता. जसं उद्या म्हणजे सेंटर चेंज होण्याचे चान्सेस असू शकतात का? असूही शकतात, नसूही शकतात. आलं लक्षात? रोल नंबर बदलतील का? सगळं काही होईल, ठीक आहे. तर मला असं वाटतं की आता त्याचा विचार नाही करायचा, आता आपली प्रायोरिटी बघा. म्हणजे माझे काही लोक म्हणतील सर एक्झाम घराजवळच एक्झाम सेंटर आलं होतं, मग आता कसं होईल? कसं होईल म्हणलं की भीती वाटली, भीती वाटली झालं की मनाविरुद्ध घडलं. आलं लक्षात? मग तुमच्या घराच्या जवळ एकच शाळा आहे का? नाही ना. मग ही 1 किलोमीटर होती का 2 किलोमीटर होती? मग त्याच्या 3 किलोमीटरवर पुढे असेल दुसरी शाळा. कळतंय का? पुन्हा एकदा आपल्या युनिव्हर्सला जे मागायचं आहे त्याच्याबद्दल आपण क्लिअर आहोत. आलं लक्षात? राईट. त्याच्यामुळे सेंटर बद्दल प्रश्न विचारायचे नाही. जसं अगोदर इमॅजिन केलं होतं सर घराजवळ सेंटर येईल, काही लोकांनी विचार केला होता सर नुमवीला टेस्ट सिरीज दिली होती, नुमवीला सेंटर आलं तर लय मजा येईल, आणि काही लोकांचं आलंय पण त्यांचे पण मेसेज आले. मग उद्या आणखीन वेगळा विचार करा, ठीक आहे जवळच येईल किंवा आणखीन जवळ येईल या अनुषंगाने विचार करा, त्याचा विचार आता मना नकोय. ठीक आहे, ओके ओके, होपफुली क्लिअर आहात? Yes or no? Yes yes yes, hopefully सर्वांना क्लिअर झालेला आहे, होपफुली सर्वांना क्लिअर झालेला आहे. येस, एक्झॅक्टली एक्झॅक्टली, सगळ्यांचं तेच म्हणणं आहे. येस येस येस, सगळ्यांना टाइम मिळेल, don't worry don't worry. Yes, thank you thank you. अजिबात पुन्हा एकदा सांगतो, अजिबात गडबडायची गरज नाहीये, राईट. हा, आणि तुम्ही जे लोक आले लाईव्ह आले पटापट, त्यांनी लाईक बटन दाबलं की नाही सांगा बरं. म्हणजे 200-250 लोक लाईव्ह आहेत आणि लाईक बटन दाबणारे फार कमी आहेत. लक्षात घ्या, सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे तेव्हा आपलं कल्याण होणार आहे. सांगितलंय, law of attraction in between येणार आहे मध्येच, राईट. आपण काय अट्रॅक्ट करतोय? चांगले विचार. मग चला पटापट लाईक बटन दाबा.
येस येस, होतं ते चांगल्यासाठीच होतं ईश्वर. Yes exactly. Ganesh, माझी काय इच्छा आहे तर तुम्हाला त्रास कमीत कमी होऊन एक्झाम व्हावी ही इच्छा आहे. मग ती एक्झाम उद्या होईल किंवा एका महिन्याने होईल, काही प्रॉब्लेम नाही. एका महिन्याच्या पलीकडे एक्झाम जात नाही, लक्षात घ्या. या कोर्ट कचऱ्यापेक्षा हे मुद्दे सोपे आहेत आणि त्यामुळे आपल्या सर्व पक्षीय नेत्यांची ही धावपळ आहे की या गोष्टीमध्ये मुलांना त्रास व्हायला नकोय भविष्यात. त्यामुळे एखादा महिना आपल्याला थोडासा सहन करावा लागेल. याच्यामध्ये अनेक लोक सुट्ट्या घेऊन आलेले आहेत. 24ची जाहिरात शेवटची आहे म्हणून सर सुट्टीवर आलोय, जॉईन करू की नको, किंवा डिपार्टमेंटमधून मेसेज येत आहे, कॉल येत आहे, तर काय करू? त्यांच्यासाठी आजचा दिवस सगळ्यात महत्वाचा आहे. जॉईन करण्यासाठी जर वेळ असेल तुम्हाला तर जॉईन करू शकता, कारण की आज संध्याकाळपर्यंत या गोष्टी क्लिअर होणार आहेत. Thank you, thank you. सर्वांनी दाबलंय का? सर्वांनी thank you. सर्वांनी लाईक बटन दाबल्याबद्दल. सर्वांनी लाईक बटन दाबलं तर सगळ्यांचं कल्याण होणार आहे. आलं लक्षात? माझं पण होणार आहे आणि तुमचं पण होणार आहे, कारण की हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल, राईट? चला शिवम, मी जे सांगितलं पुन्हा एकदा रिपीट करतो. एक्झाम पुढे जाईल का? 99% चान्सेस आहे एक्झाम पुढे जाण्याचे, कारण की विधानसभेत मांडला गेलेला मुद्दा असेल त्याच्या अगेन्स्ट सरकार mpsc जाणार नाही याची गॅरंटी. आलं लक्षात? फक्त mpsc वेळ घेईल थोडासा, आजचा दिवस किंवा उद्याचा दिवस पॅनिक होऊन देऊ नका. आता चहाचा जसा व्हिडिओ संपला की चहाचा ब्रेक घ्या आणि मग अर्धा एक तास किंवा चहा घ्या 15-20 मिनिटांमध्ये, एकटं फिरा. आलं लक्षात? राईट? एकटं फिरणं फार महत्वाचं आहे. किंवा मित्रांबरोबर फिरत असाल तर निगेटिव्ह गप्पा नकोय, राईट ना? याच्यातून जे काही तुम्हाला पॉझिटिव्ह मिळेल त्याला आपण बघा. मेन्सला वेळ मिळेल का? 100% मिळेल. की ऑगस्ट मध्ये एक्झाम झाल्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 4 महिन्यामध्ये लगेच किंवा 3.5 महिन्यामध्ये लगेच मेन्स आहे. जनरली असं होत नाही की इतक्या लवकर घेतील. ज्या अर्थी इतके मुद्दे लांबवलेले आहेत, शेवटची मेन्स आहे, वेळ आपण मागून घेऊ शकतो, आयोगाला रिक्वेस्ट करू शकतो त्यावेळी. आता ते डोक्यात घ्यायचं नाही. आता सगळा फोकस आपला पूर्व परीक्षेवर आहे. मला माहिती आहे की तो फोकस आपल्या डिसेंबर पासून पूर्व परीक्षेवर आहे. तर आता राजांनो आपण त्या परिस्थितीत आहोत, त्यामुळे आपल्याला त्या परिस्थितीला सामोरं जावं लागणारच आहे. आलंय का लक्षात? गडबड करायची नाही. Okay okay okay. Shoaib, नांदेडला कधी येणार आहे? नांदेडला सेमिनार आहे, मी प्रयत्न करतो आहे पोहोचायचा, तर भेटूयात नक्की. What about mains, त्याची डेट सेम राहील का? बघा लॅब्राडोर, मला माहित नाही तुमचं नाव काय आहे, तर तुम्ही एक्झाम सेम डेला मेन्स होईल का? तर मी पुन्हा सांगतो, जर इतक्या मोठ्या प्रमाणात जागा वाढण्याचा जो मुद्दा आहे, विधानसभेचे इलेक्शन्स आहेत, तर 100% मी म्हणतोय की थोडीशी एक्झाम मेन्सची पुढे जाऊ शकते. मला आतली खबर नाही, परंतु जनरली 3-3.5 महिन्यामध्ये मेन्स घेणं परवडणार नाही आयोगाला, त्यामुळे थोडीशी एक्झाम पुढे जाऊ शकते, एका महिन्याने वगैरे ही जाऊ शकते, राईट ना? तर आता आपण त्याचा विचार करायचा नाही. आता पूर्ण वेळ आपला पूर्व परीक्षेकडेच असायला पाहिजे.
तेजस, रॅपिड रिव्हिजन बॅच घ्या आता. आता आता नाही बाबा, घसा घसा दुखतोय थोडंसं नाही का, हे जे आहे ना ते इतकं जाम झालंय सध्या बॅचेस चालून, तर आता थोडं शांतता घ्यायची आहे, कारण की मेन्सला जोरदार तयारी करून स्टेपअपची टीम उतरणार आहे. आलं लक्षात? तुम्ही सर्वजण मेन्सला असणार आहात. आलं लक्षात? Yes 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 yes. चला लाईक बटन दाबा पटापट. ओके, प्रेमराज चव्हाण सर आलेत लाईव्ह आपल्या बरोबर, सगळी गाणी वाजणार आहेत. Yes yes yes, thank you sir join झाल्याबद्दल. त्याच्यानंतर रॅपिड रिव्हिजन बॅच घ्या तेजस, ठीक आहे. 15 दिवसात मग काय करायचं? अनिरुद्ध, आज हे येऊ द्या, आपण बोलू परत याच्यावर की बाबा पुढे काय करणार आहोत किंवा जे चालू आहे ते परत रिपीट करायचं आहे. जास्त रिव्हिजन करा परत. हा आपण जो मार्ग निवडलेला आहे वयाच्या 21व्या 22व्या वर्षी स्पर्धा परीक्षेचा, आणि आता मागे वळून बघितलं जर 25-26 झालेलो आहोत, तर तो मार्ग जो आहे तो सगळ्यात आयुष्यातली बोरिंग फेज आहे. सकाळी उठणं, अभ्यासिकेत जाणं, पेपर सॉल्व्ह करणं, रिव्हिजन करणं, करंट अफेअरचा अभ्यास करणं, त्याच्या आयुष्यात काय चालू आहे, अंबानीचं लग्न कधीपासून चालू आहे, आलं लक्षात, राईट ना, कोणते कोणते ब्रिज कोसळत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करंटमध्ये अभ्यास करायला लागतात. आता मी तो गमतीचा मुद्दा सांगतोय, अंबानीचं लग्न फॉलो करायची गरज नाही तुम्हाला. सांगण्याचा मुद्दा आहे की बोरिंग आहे आणि हे बोरिंग काम आपल्याला करायचं आहे, वारंवार करायचं आहे आणि ते फार कमी लोक करणार आहे, म्हणून कमी लोक पास होणार आहे. कळालं का? राईट. त्याच्यामुळे कृपया लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे. लाईफ रुल्स 29 झाला आता. येस, शेवटचा आहे लाईफ रुल्स, हा अटेम्प्ट शेवटचा आपला, बस बंद करायचा याच्यानंतर. येस येस येस, लिखते लिखते दो लफ्ज. <laughs> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कल्पेशनी अफलातून शायरी मांडलेली आहे. ठीक आहे. अरसे बीत गए तेरे इश्क में लिखते लिखते, दो लफ्ज तू भी मेरे सब्र पर लिख दे, #MPSC. Yes, ठीक आहे. आता हे आपण आयुष्य निवडलेलं आहे, लक्षात घ्या. मी गंमत गंमत मध्ये क्लासमध्ये काय म्हणत असतो की हे कसं आपलं आयुष्य जगायचं हे आपण निवडलेलं आहे, तर याला सामोरे जावं लागणार आहे, कृपया लक्षात घ्या. ठीक आहे. रिव्हिजन बॅचचे ऑफलाईन व्ह्यूज वाढवा. ऑफलाईन, ए अरे ऑफलाईन कोणते व्ह्यूज आहे? लातूरला कधी येणार आहात? कळवतो लवकरच लातूर बद्दल. सर अजून विधानसभा आल्या तर सुट्ट्या पण मिळणार नाहीत. अनिरुद्ध, मला माहिती आहे की हा विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जे लोक अभ्यास करत असतील, जे सर्व्हिसमध्ये आहेत त्यांना त्यावेळी सुट्ट्या मिळणार नाही. पण ऑगस्टची प्रिलिम तर होऊन जाईल नक्की. आणि मला असं वाटतं की त्या दरम्यानच्या काळात जर ऑक्टोबरमध्ये इलेक्शन आले, कारण की नोव्हेंबरच्या दिवाळीच्या अगोदर इलेक्शन येणं अपेक्षित आहे, आणि मग तुम्ही सप्टेंबर आणि सप्टेंबरमध्ये आचारसंहिता, ऑक्टोबरमध्ये इलेक्शन, असं मिड सप्टेंबर आणि ऑक्टोबर पकडलं तर तुम्ही लवकर फ्री व्हाल, असा पण विचार करा. मेन्सला नंतर नवीन विधानसभा आली की सुट्टीवर जाऊन तुम्ही प्रिपरेशन करू शकता.
हा Amruta, yes, logic booster batch घ्यायला वेळ भेटला. जर लॉजिक बूस्टर बॅच थांबा, घेऊ नका लगेच हवं तर. जर उद्या आज संध्याकाळी नोटिफिकेशन येत असलं आपण विशेष डिस्काउंट ठेवूयात त्याच्यावर, don't worry. Okay, चला, आले का सगळे? लाईक बटन दाबले का सगळ्यांनी? Thank you very much सगळे जॉईन झाल्याबद्दल. Affirmation 369, sorry, forgive, thank, love you God. 21 जुलैच्या डे बद्दल अफर्मेशन असे 3-3 अफर्मेशन करतोय, चालेल ना? चालेल चालेल, हरकत नाही. सुपर रॅपिड घ्या सर. <laughs> अरे ट्राय करतो, ट्राय करतो. उद्या इलेक्शन आहे ना सर विधान परिषदेचे? हा, त्याच्याबद्दल काय आहे मला नाही कळालं. नुसता गाणी वाजत आहेत mpsc मध्ये. मयुरेश, करंट एप्रिल पर्यंत केलं चालेल का? करा, काही प्रॉब्लेम नाही. एप्रिल, मे, जून रिसेंट पर्यंत जेवढं आलं तेवढं करा. आलं लक्षात? राईट, याला सोडायचं नाही. रिसेंट मध्ये मागच्या पूर्व परीक्षेमध्ये रिसेंट महिन्यातले फेब्रुवारी मार्चचे क्वेश्चन होते. आलं लक्षात? त्याच्यामुळे गडबड करू नका. Jyoti madam, thank you very much. गावाकडे राहून अभ्यास करताय तुम्ही दिलेल्या निगेटिव्ह, ओके, छान, thank you, thank you, thank you, thank you very much. Okay, चला, होपफुली कळालं मी काय सांगितलंय. लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल आज जरा कमी बोललोय, तुम्ही सर्वजण करत आहात. उद्या 100% लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या लेटर फ्रॉम फ्युचरवर काम करणार आहोत, आपण बोलणार आहोत, आपण भेटणार आहोत उद्या 100%, उद्या संध्याकाळी. आता तुम्ही सर्व लोक जॉईन झाले, तुम्ही सर्व लोक जॉईन झाले. <clears throat> Yes, एकच मिनिट, एकच मिनिट. येस, तुम्ही सर्व लोक जॉईन झाले त्याबद्दल thank you. Combine बद्दल आता सध्या बोलणं अपेक्षित नाही, कंबाईनचा मुद्दा कृपया बोलू नका. आता जे चालू आहे ते चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा. जोपर्यंत आयोगाचं नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत आपण आहे त्या स्थितीत असणार आहोत. जर आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत नोटिफिकेशन जर आलं तर आपण त्याच्यानुसार प्लॅन करू. वेळ मिळणार आहे परत एकदा आणखीन काही गोष्टी करण्यासाठी. आता ती गडबड करायची नाही, आता हे जे आहे हे शांत ठेवायचं. उद्या अधिकारी झाल्यानंतर दररोज आयुष्यात असे काही गोष्टी घडणार आहेत ज्यामध्ये तुम्हाला त्रास होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मनासारखं वाटणार नाहीये, त्यामध्ये तुम्हाला सगळं सोडून द्यावंसं वाटणार आहे. या अशा सिच्युएशन आल्यानंतर मी अधिकारी म्हणून कसा घडलो, तर अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये एक्झाम पुढे गेल्यानंतर अशीच परिस्थिती होती, मनासारखं काही घडत नव्हतं. आणि म्हणून आज मी तयार होतोय, कारण की उद्या भविष्यात होणाऱ्या त्रासाला मला फेस करायचं आहे. कळालं का? राईट. त्यामुळे कृपया लक्षात घ्या, याला निगेटिव्ह अँगलने घेऊ नका, सकारात्मक गोष्ट शोधा की याच्यातून उद्या न्यायालयात ऍड जाण्यापेक्षा एक महिना लेट जाऊन सगळ्या गोष्टी सुटसुटीत झाल्या तर आपल्याला परवडणार असणार आहे. ठीक आहे, चला, thank you very much तुम्ही लोक जॉईन झाल्याबद्दल. चला, मी थांबतो आहे, थांबतो आहे. Thank you very much. आता जर आज दिवसभर कोणाच्याही मनामध्ये निगेटिव्ह विचार आले असतील तर आपण काय बोलायचं आहे? सॉरी. काय बोलायचं आहे? सांगितलंय का? I am sorry, right?
Please forgive me. तिसरा मुद्दा काय होता? Thank you very much. आणि चौथा मुद्दा होता I love you. तुमच्या युनिव्हर्सला, तुमच्या गॉडला, तुमच्या देवाला, तुमच्या ज्या शक्तीवर विश्वास आहे त्याला तुम्हाला या गोष्टी बोलायच्या आहेत. पेपर प्रिंट झाले असतील का आता? तर सनशाईन बघा, आयोगाचा पेपर प्रिंट करण्याचा कार्यक्रम हा कधी झाला असेल याच्याबद्दल न बोललेलं बरं, कारण की आयोग एवढी ताकद ठेवतो की सगळे स्क्रॅप करून परत नव्याने करू शकतो. आलं लक्षात? राईट. त्याच्यामुळे आता त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आयोगाच्या भूमिकेच्या विचारापेक्षा मी विद्यार्थी म्हणून माझी भूमिका काय असायला पाहिजे आपण त्याला फोकस करणं अपेक्षित आहे. आलंय का लक्षात? So thank you very much. मी थांबतो आहे, मी थांबतो आहे. Thank you very much. तुम्ही बोलणार आहात, तुम्ही भेटणार आहात, तुम्ही शांत डोकं ठेवणार आहात. जर काही स्ट्रेस वाटत असेल तर वहीवर कागदावर लिहून काढा आजच्या ज्या काही भावना आहेत तुमच्या. परंतु पुन्हा एकदा लक्षात घ्या, आयोग डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आपण निष्कर्ष काढायचा नसतो. 99% एक्झाम पुढे जाऊ शकते. जे काही चाललंय ते आपल्यासाठीच चाललेलं आहे. आता मी थांबतो आहे. Thank you very much. तुम्ही सर्व लोक जॉईन झाल्याबद्दल. सर्वांनी व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. पुन्हा एकदा मी थांबतोय. Thank you, thank you very much. All the very best. पुन्हा एकदा आपण उद्या भेटणार आहोत विशेष भागामध्ये 369च्या. Thank you, thank you very much.